दिवाळी म्हटली की मराठी घराघरांमध्ये खास बनविला जाणारा पारंपरिक असा गोड पदार्थ म्हणजेच गुळाचे कुरकुरीत, खमंग आणि जाळीदार असे अनारसे. तुम्ही इथे बघू शकता आपले अनारसे बनून तयार झालेले आहेत. हे सुंदर असे जाळीदार आणि खमंग अनारसे बनविणे फार सोपे आहे. तर इथे मी तुमच्यासाठी डिटेल रेसिपी आणलेली आहे. अजिबात तेलकट न होणारे, तेलात न विरघळणारे खमंग असे कुरकुरीत अनारसे तुम्ही बघू शकता छान जाळी पडलेली आहे आणि अनारसे देखील मऊ असे झालेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी श्वेता, Shweta's Kitchen Katta मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि दिवाळी म्हटली की फराळ आला आणि फराळ म्हटला की सर्वात अगोदर टेन्शन येतं ते म्हणजे अनारशांचं, कारण बऱ्याचदा सुगरणींना देखील धोका देणारे हे अनारसे तेलामध्ये विरघळू किंवा फसू शकतात. तर हे अनारसे बनवायचे कसे, कारण ह्या अनारशांची तयारी तुम्हाला आठ दिवसापूर्वीच करावी लागते. म्हणजेच काय, तांदूळ कुठला वापरायचा, त्याची पिठी कशी तयार करायची, कसे भिजवायचे, गूळ किती प्रमाणामध्ये वापरायचा, ते कसे तळायचे, संपूर्ण रेसिपी अगदी टिपांसहित आणि छोट्या छोट्या ट्रिक्ससहित मी आज आपणा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. तर रेसिपी संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये तुमचे अनारसे देखील फसू नये यासाठी मी खूप व्यवस्थितपणे सविस्तर व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु यामध्ये मी एक एक कृती डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर रेसिपी संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा आणि ह्या पद्धतीने अनारसे करून पहा, तुमचे देखील अनारसे नक्कीच छान होतील. तत्पूर्वी नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. धन्यवाद.
तर इथे मी अनारसे बनवण्यासाठी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. कपाच्या प्रमाणात म्हणजेच वाटीच्या प्रमाणात मोजलं तर हा तीन कप आहे. तर शक्यतोवर अनारसे बनवण्यासाठी रेशनचाच तांदूळ वापरावा, म्हणजे अनारसे छान जाळीदार होतात. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजेच यातील स्टार्च आणि घाण निघून जाण्यास मदत होईल. आपले तांदूळ इथे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता तीन दिवसांकरिता आपल्याला तांदूळामध्ये पाणी टाकून हे भिजत ठेवायचे आहे. महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला यातील पाणी रोज बदलायचे आहे, जेणेकरून पाण्याला आंबट वास येणार नाही. इथे मी हे मिश्रण झाकून ठेवत आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण यातील पाणी बदलून घेऊयात. तर हे झाकून ठेवलेलं आहे.
तर आज आहे आपला दुसरा दिवस. तुम्ही इथे बघू शकता हे काल टाकलेले पाणी होते, तर आज मी हे पाणी बदलून घेणार आहे. तर हे पाणी छान निथळून घेऊयात आणि इथे नवीन पाणी ॲड करून पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या दिवसाकरिता ठेवूयात. अशी सेम प्रोसिजर आपल्याला सलग तीन दिवस करायची आहे. हा आहे आपला दुसरा दिवस. तर मी इथे नवीन पाणी टाकून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण छान हे अजून झाकून ठेवूयात. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला ही प्रोसिजर फॉलो करायची आहे. आज आहे दिवस तीन, म्हणजेच तिसऱ्या दिवशी आपल्याला काल टाकलेले हे पाणी पुन्हा एकदा निथळून घ्यायचे आहे आणि यामध्ये नवीन पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकून ठेवायचे आहे. ही प्रोसिजर व्यवस्थितपणे फॉलो केली तर तुमच्या तांदूळाला आंबट वास येणार नाही आणि परिणामी तुमचे अनारसे देखील आंबट होणार नाहीत. तर आज देखील मी इथे पाणी ॲड करत आहे आणि झाकण लावून ठेवून देणार आहे. आता आपले तीन दिवस संपूर्ण झालेले आहेत, तांदूळ छान भिजलेले आहेत. यातील संपूर्ण पाणी निथळून घेऊयात आणि घरामध्येच एका सुती कापडावरती दोन तास फॅन खाली छान पसरवून आपल्याला हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. अगदी कडकडीत नकोयत आपल्याला तांदूळ, यामध्ये थोडीशी दमटपणा म्हणजेच आर्द्रता राहायला हवी, म्हणजे तुमचे अनारसे छान बनतील. तर इथे तुम्ही बघू शकता आपले तांदूळ दोन तासानंतर छान सुकले आहेत. मूठ बांधल्यानंतर अशा पद्धतीने सोडले तर काही तांदूळ चिकटतात हाताला, म्हणजेच यामध्ये दमटपणा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे छान तांदूळ बारीक करून याची पिठी बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता मूठ बांधल्यानंतर देखील तांदूळाची अशी घट्ट मूठ तयार होतीये, म्हणजे यामध्ये दमटपणा आहे. अनारशासाठी आपले पीठ तयार आहे. एका पीठ गाळण्याच्या बारीक चाळणीने संपूर्ण पीठ छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे अनइवन कण यामध्येच राहणार नाहीत आणि एकसारखं आपली तांदूळाची पिठी तयार होऊन जाईल.
अशा प्रकारे आपली संपूर्ण पिठी गाळून झालेली आहे. आत्ता आपल्याला अनारसे बनवण्यासाठी तांदूळाची पिठी आणि गूळ मोजून घ्यायचं आहे. प्रमाण फार महत्त्वाचे आहे, कारण यामुळेच बऱ्याचदा अनारसे बिघडण्याची शक्यता असते. इथे मी तीन वाटी तांदूळाची पिठी घेतलेली आहे आणि थोडी पिठी मी इथे पुढे जर आपल्याला वाटले की आपले पीठ सैल झाले आहे तर वापरण्यासाठी सेफर साईडला ठेवलेली आहे. आता गुळाचे प्रमाण तीन वाटी पिठीसाठी मी इथे एक वाटी बारीक चिरलेला मऊ गूळ घेतलेला आहे. लक्षात घ्या, इथे आपल्याला मऊ गूळ वापरायचा आहे जेणेकरून तुम्हाला पीठ मळताना जड जाणार नाही. एकसारखा संपूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे बारीक हाताने आणि आपोआप तो हळूहळू तो पिठामध्ये मुरून जातो आणि छान असा घट्टसर गोळा होण्यास मदत होते. लक्षात घ्या, आपल्याला हे बनवताना तुम्हाला तीनास एक हे प्रमाण मी दाखवलेले आहे. तुम्ही जास्तीत जास्त याच्यामध्ये थोडासा
एक दोन ते तीन चमचे गूळ वाढवू शकता, त्यापेक्षा जास्त गूळ वाढवू नका. इथे मी एक कोरडा डब्बा घेतलेला आहे आणि या कोरड्या डब्यामध्ये आपल्याला तीन दिवसासाठी हे गोळे मुरायला ठेवायचे आहेत. झाकण छान बंद करून हवाबंद डब्यामध्ये आपण हे पीठ आता ठेवून देऊयात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा हे छान चुरून घेऊयात. आता आज आहे आपला दुसरा दिवस. आता दुसऱ्या दिवशी इथे आपण हे सर्व गोळे एका परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने छान एकदा चुरून घेणार आहोत. असे केल्यामुळे पीठ छान एकजीव होण्यास मदत होते आणि आणखीन त्याला घट्टसरपणा येतो. हातामध्ये असलेल्या उष्णतेमुळे आणि गुळामुळे, पिठामुळे त्याला आणखीन एक छान चिकटावा निर्माण होतो. आता तुम्ही बघू शकता कालपेक्षा आज आपले पीठ जास्त छान असं जुळून येत आहे, घट्ट होऊन येत आहे, चिकटपणा याचा वाढलेला आहे. पुन्हा याचे घट्टसर गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि आणखीन दोन दिवसासाठी आपल्याला डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. म्हणजेच काय, थोडक्यात तांदूळ भिजण्यासाठी तीन दिवस आणि पीठ मुरण्यासाठी तीन दिवस असे आपल्याला एकूण सहा दिवस लागतात आपल्याला तांदूळाचे पीठ तयार करून घेण्यासाठी. तर आज आहे तिसरा दिवस. तर आज तुम्ही इथे बघू शकता पिठाचं टेक्स्चर आता थोडं चेंज होत चाललेलं आहे. आता आपल्याला पुन्हा हे गोळे छान फोडून घ्यायचे आहेत आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चुरून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता पहिल्या दिवशीपेक्षा आत्ता आपल्या पिठामध्ये चिकटावा निर्माण झालेला आहे आणि पीठ छान असं मुरलेलं देखील आहे. तर आता इथे मी हाताच्या साहाय्याने छान चुरून घेणार आहे. ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे, यामुळेच तुमचे अनारसे छान होतात. तर इथे तुम्ही बघू शकता आज आपलं पीठ छान मुरून गेलेलं आहे आणि त्याला छान एक असं टेक्स्चर आलेलं आहे. मऊसूत असं आपलं पीठ तयार होत चाललेलं आहे. आणखीन एका दिवसाकरिता आपल्याला हे गोळे छान डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तुम्ही इथे फरक बघू शकता. आता असे हे तयार झालेले गोळे मी पुन्हा एकदा एका दिवसाकरिता छान डब्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आज तिसरा दिवस आपला कंप्लीट होऊन जाईल आणि उद्या आपण याचे अनारसे बनवण्यासाठी घेऊ शकतो. तर आता तुम्ही इथे बघू शकता अनारशासाठी आपले पीठ तयार झालेले आहे. एका ताटामध्ये मी यातील अर्धे पीठ घेऊन तुम्हाला अनारसे बनवून दाखवणार आहे. तर इथे मी दोन गोळे यातील घेतलेले आहेत. आता याला पुन्हा एकदा छान हाताने व्यवस्थित मळून घेणार आहे, जेणेकरून याचं टेक्स्चर आणखीन मऊ होणार. आता तीन दिवस आपलं पीठ छान मुरल्यामुळे इथे हलकं हलकं आपलं टेक्स्चर छान बदललेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आता छान असा आपला गोळा तयार झालेला आहे आणि या गोळ्याचे तुम्ही अगदी सहजरीतीने अनारसे बनवू शकता. लक्षात घ्या, पीठ अगदी घट्टही नकोय, अगदी पातळही नकोय. जास्त पीठ पातळ झालं म्हणजेच गुळाचं प्रमाण जास्त झालं तर तुमचे अनारसे तेलामध्ये विरघळून जातील. तर इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथं तेलाऐवजी तूप देखील घेऊ शकता. इथे आपल्याला अनारसांसाठी थोडेच प्रमाणात लागणार आहे.
आपलं तेल गरम होतंय तोवर आपण एक प्लास्टिकचा कागद घेऊयात आणि आपल्याला अनारसे बनवण्यासाठी खसखस लागणार आहे. ही खसखस आपल्याला अनारशाच्या वरून लावायची आहे, जेणेकरून अनारसे दिसायला देखील छान होतात आणि चवीला देखील छान लागतात. तर आता इथे आपले तेल गरम होतंय तोवर मी एक अनारसा बनवून घेते. तर तुमच्या अंदाजाच्या साहाय्याने म्हणजेच तुम्हाला जाड बारीक कसे हवे आहेत त्या पद्धतीने मी एक इथे मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे. हातावरती तो छान वळवून घेऊयात आणि आपल्याला हा असा गोल गोल पुरीसारखा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला या कागदावरती तो छान थापून घ्यायचा आहे खसखस लावून. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने बोटांच्या साहाय्याने मी हा अनारसा बनवून घेत आहे. गोल अशी पुरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि खसखस लावून आपल्याला छान ती मध्यम आकारात थापून घ्यायची आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मी इथे साधारणतः मध्यम आकाराचे अनारसे बनवलेले आहेत. आता छान खसखस इथे मी पसरवून घेत आहे आणि त्यावरती हा अनारसा बोटाच्या साहाय्याने छान थापून घेणार आहे. तोवर आपले तेल गरम होत आहे. लक्षात घ्या, कितीही सुगरण असली स्त्री तरी देखील अनारसे फसण्याची शक्यता असू शकते, म्हणून मी इथे थोडेसेच तेल घेतलेले आहे. सुरुवातीला आपण एक अनारसा बनवून घेणार आहोत. तो छान पद्धतीने तयार झाल्यानंतरच बाकीचे अनारसे आपण तळून घेणार आहोत. तर इथे जर तुम्ही हे प्रमाण वापरले तर तुमचा अनारसा कधीच फसणार नाही. आपले तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी मी इथे छोटीशी गोळी करून तेलामध्ये टाकणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम नको आहे, कारण की अनारसे खूप कमी वेळेमध्ये तळले जातात. तर इथे आपल्याला तेल छान गरम झालेलं आहे. इथे आता मी हा अनारसा तेलामध्ये सोडून घेते आहे. अशा पद्धतीने कागद पलटवून घ्यायचा आणि अलगद रीतीने अनारसा तेलामध्ये म्हणजेच तुपामध्ये सोडून द्यायचा आहे. आता इथे महत्त्वाची टीप, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला तेल वरून टाकायचे आहे. यामुळे अनारशांना छान अशी सुंदर जाळी पडते आणि संपूर्ण अनारसा छान आतून देखील व्यवस्थित तळून घेतला जातो. असा तळतोय तोपर्यंत आपण एक जाळी ठेवूयात. या जाळीवरती आपल्याला तळलेले अनारसे ठेवायचे आहेत, जेणेकरून अनारशामध्ये राहिलेले एक्स्ट्रा तेल हे व्यवस्थितपणे निथळून जाईल आणि आपले अनारसे तेलकट होणार नाहीत. तुम्ही इथे बघू शकता मी अनारसा यामध्ये टाकलेला आहे. आता अशा पद्धतीने सर्व अनारसे तळून घ्यायचे आहेत आणि या जाळीमध्ये ठेवायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण तेल असे निथळून गेलेले आहेत आणि ऑइल फ्री असे आपले अनारसे झालेले आहेत, म्हणजेच तेलकट वाटणार नाहीत. आता हे संपूर्ण अनारसे व्यवस्थित छान सर्व करून घेऊयात. तर या दिवाळीमध्ये तुम्हाला अवघड वाटणारा, किचकट वाटणारा हा पदार्थ नक्की करून बघा आणि कसा झाला मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर तयार झालेले आहेत जाळीदार, खमंग आणि कुरकुरीत असे मऊसूद गुळाचे अनारसे. तर ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली रेसिपी यंदाच्या दिवाळीमध्ये नक्कीच करून बघा.
तर इथे तुम्ही बघू शकता अनारसा अगदी सुंदर झालेला आहे, छान जाळी पडलेली आहे, खसखस देखील अनारशावरती सुंदर दिसतीये, गुळाचा छान सुवास आणि रंग देखील आलेला आहे. तर इथे मी तुम्हाला अनारसा तोडून दाखवते. बघा, सहज रीतीने अनारसा तुटतोय आणि आतमध्ये छान जाळी पडलेली आहे. यंदाच्या दिवाळीमध्ये पहिल्यांदा करणार देखील असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी संपूर्ण अनारसे तयार करून घेतलेले आहेत. तर अनारशांची ही रेसिपी जर तुम्ही सविस्तरपणे बघितली आणि दिलेल्या टिप्स व्यवस्थितपणे पाळल्यात तर तुमचे देखील अनारसे असेच बनतील, फसणार नाहीत. तर ही रेसिपी आवडल्यास कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात दिवाळी फराळासहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.